रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल अटक करण्याची मागणी मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही साजिद पठाण हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्याबद्दल रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी मिरज प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांना यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गट यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल कोणीही उठून काही जरी बोलले तरी मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या रामगिरी महाराजांवर कायदेशीर कारवाई करून अटक करण्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे प्रांत अधिकारी यांना देण्यात आली यावेळी दलित समाज रिपब्लिकन पार्टीचे अशोक कांबळे माजी नगरसेवक सजिद अली पठाण जैलाब शेख काझीसाहेब आणि इतर सर्व दलित मुस्लिम समाज यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते काल रामगिरी महाराज आमचे मोहम्मद सलाईसलम पैगंबर मुस्लिम धर्मगुरू जे आम्ही आल्यानंतर त्यांनाच मानतो आहे आणि त्यांच्यानंतर कोणाला मानत नाही त्यांच्या विरोधात गांभगिरी महाराज म्हणून कोणतं भात भांडता महाराज आहे मला त्याला एवढंच सांगायचं आहे की जी लायकी नाही आमच्या पैगंबरच्याबद्दल बोलायची आणि बोलला आहे आणि बोलणं आता ते अडचणमध्ये आलं आहे आणि मला साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे पोलीस स्टेशनमध्ये दिलं आहे आणि डिवशी साहेबांना त्यांच्या ऑफिसमध्ये पण दिलं आहे त्याच्यावर कारवाई होऊन गुन्हे दाखल करून अटक करावं आठ दिवसात तुम्ही जर अटक नाही केली तर आमचा पूर्ण मुस्लिम समाज रस्त्यावर उतरू शकतो आणि हा इलेक्शन समोर देऊन हे व्यक्त केलेला आहे हिंदू मुस्लिममध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे तर मी एवढंच सांगतो आम्हाला शिवाय दिलं तर आम्ही सहन करू शकतो आहे आमच्याबद्दल काय बोलणं तर आम्ही सहन करू शकतो तैबाबच्या विरोधात बोलला आहे तर आम्ही ते गप असणार नाही वेगळं काय तर महाराजांचा परिणाम मिळेल मी एवढंच सांगतो की त्याच्यावर ताबडतोब कारवाई करावं हो, तर आम्ही पूर्ण मुस्लिम समाज रस्त्यावर उतरू एवढंच सांगतो छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीज्योती बापले लोकशाही साठे यांना त्रिवार वंदन करून आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये असणारे अनुसूचित जाती जमातीतील आणि महाराष्ट्र राज्यातील नागरिक यांच्या सर्वांच्या वतीनं आज आम्ही त्या अपशब्द बोलणाऱ्या साधूचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आहे कारण आपला जो महाराष्ट्र राज्य जो आहे या साधू संतावर चालणारा आपला देश आहे भारत देश या भारत देशामध्ये जर साधू विधानसभा डोळ्यासमोर ठेवून एक विशेष जातीला आणि धर्माला टार्गेट करत असतील तर आम्ही सर्व एस सी एस टी ओबीसी विजे एन अल्पसंख्याक मुस्लिम बांधव आम्ही गप्प बसणार नाही आहे आम्ही जशाला तसं उत्तर देऊ आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांनी त्या अशा जातीवाद साधूला ढोंगी साधूला पोलिसांचा बंदोबस्त दिला आहे ते बंदोबस्त काढून घेऊन तो समाजात प्रवचन देणारा किंवा समाजाचं परिवर्तन करणारा या लायकीचा नसून तो एक ढोंगी आहे त्यांना त्वरित अटक करावं आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असलेल्या देशातल्या असलेल्या तमाम मुस्लिमांचं दलितांची भावना दुखवली गेलेले आहे म्हणून या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गट यांच्या वतीनं आज आम्ही जाहीर निषेध करतो मुस्लिम समाजाच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी अशोक कांबळे गटाच्या वतीनं संयुक्तपणे असे दलित मुस्लिम मराठा बांधवाच्या वतीनं जे गुंड प्रत्यु प्रवृत्तीचा रामगिरी आहे त्याला महाराज म्हणता येणार नाही ना महाराज हा भव्य कपडे घालून देशामध्ये ध्रुवीकरण करून सामाजिक आतंकवाद निर्माण करणार आहात तर महाराज असू शकत नाही म्हणून पाला आम्ही आमच्या प्राणाहून प्रेम त्याच्यासाठी आमचे आई वडील आम्ही रक्त कुरबान करू शकते असे आमचे प्राण होत मोहम्मद सल्ल उल सल्लम जबाबतीत जो हरामीपणा किंवा हराम साधूने जे शब्द बोललेला आहे त्या शब्दाचा आम्ही जाहीर निषेध करतो व धिक्कार करतो मी पहिला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नाही सांगतो या भरव्याला पहिला पोलीस संरक्षण देतायत तुम्ही कसं देशामध्ये अशांतता मानण्यासाठी मानणाऱ्याला तुम्ही पोलीस संरक्षण देताय काय त्याने असं मोठं काम केलं आहे देशाच्या भल्यासाठी या देशामध्ये आराजक माजणार काय काम आहात तुम्ही पडोशी पोलीस संरक्षण देत असाल मग देशातील देशा दे जनताने तुमच्याकडनं काय शिकवून द्यायचं म्हणजे कोणी पण पुन उठायचं मुस्लिमच्या विरोधात बोलावं तुम्ही पोलीस संरक्षण देणार काय त्याला पहिला तुरुंगात पाठवा त्याच्यावर मोठमोठे गुन्हे दाखल करा जेणेकरून ते पाच सहा वर्ष ते तुरुंगाच्या बाहेर येणार नाही जेणेकरून भविष्यामध्ये दलित समाजाचा असो ओबीसी समाजाला असो आदिवासी असो मुस्लिम समाजाच्या विरोधात चकार शब्द काढणार नाही कारण संविधान नाही या देशामध्ये कोणी मोठा नाही म्हणून त्या भडव्याला पहिला तुरुंगात पाठवा हीच आमची मुस्लिम समाजाची मागणी एवढं सांगतो जय हिंद मिरर रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज